डहाणू जव्हार नाशिक मार्गावर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाला जोडणाऱ्या चारोटी येथे सध्या स्थानिक वाहन चालकांसह अवजड वाहन चालकांना मोठ्या वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या ढिसाळ कारभाराचा फटका येथील स्थानिक नागरिकांसह वाहन चालकांना देखील बसत असून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलाच्या कमी उंचीमुळे या ठिकाणी बोगद्यातच अनेक अवजड वाहने अडकून पडत असल्याने या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. आधीच या बोगद्याची उंची कमी असताना या बोगद्याखाली डहाणू जव्हार नाशिक मार्गावर काँक्रिटीकरण करण्यात आल्याने या बोगद्याची उंची आणखीनच कमी झाली आहे. याचा परिणाम म्हणून उंच आणि अवजड वाहनांसोबत आता महामंडळाच्या एसटी बसला देखील अडथळा निर्माण होत आहे. या बोगद्यात अनेक अवजड वाहन अडकून पडत असल्याने त्या पाठोपाठ आता एसटी बस देखील अडकून पडत आहे. याचा फटका प्रवासी नागरिकांना देखील पडत आहे. जर या काँक्रिटी कामानंतर बोगद्यातून बस जाणे बंद झाले तर प्रवासी नागरिकांसह या ठिकाणी स्थानिकांची मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळू शकते. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या नियोजनाअभावी स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून वाहन चालक देखील यामुळे त्रस्त झाले आहेत. यामुळे या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या चारोटी पुलाची उंची वाढवून मागण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. डहाणूकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरच ही परिस्थिती असल्याने भविष्यात वाढवण बंदर, बुलेट ट्रेन तसेच वडोदरा मुंबई एक्सप्रेसकडे जाण्यासाठी अवजड वाहनांना याचा फटका बसणार आहे.